आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. P R Patil Bapu संचलित अजय इंटरनॅशनल स्कूलमध्ये दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुलींचे मानसिक, शारीरिक व लैंगिक शोषण कशा पद्धतीने होते यावर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ कृष्णा जाधव यांनी मुलांचे व मुलींचे समुपदेशन केले. यामध्ये त्यांनी अगदी दोन ते अडीच वर्षाच्या मुलीपासून ते अगदी चाळीस ते पन्नास वर्षापर्यंतच्या महिलांवर आजपर्यंत कसे व कोणकोणत्या प्रकारे कोणत्या पद्धतीने लैंगिक अत्याचार झाले, मानसिक अत्याचार झाले हे समजावून सांगितले. त्याचबरोबर ज्या वेळेला एखाद्या मुलीवर किंवा मुलावर अशी वेळ येते तेव्हा त्यांनी काय उपाय करावेत, कोणकोणत्या ट्रिक्स वापराव्यात याची माहिती दिली व मुलींना गुड टच, बॅड टच कोणती असतात याविषयी माहिती दिली. लैंगिक अत्याचाराचे प्रमुख कारण म्हणजे गर्भामध्ये होणारी हत्या व त्यामुळे मुलींचा घटलेला जन्मदर आहे हे पटवून दिले व स्त्रीभ्रूण हत्या न करता सामाजिक समतोल राखण्यासाठी व लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी मुलामुलींचे प्रमाण समान किंवा मुलींचे प्रमाण जास्त असणे गरजेचे आहे असे त्यांनी समजावून सांगितले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संचालक विशाल पाटील हजर होते. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व्हाईस प्रिन्सिपल सुरेखा पाटील व रुपाली पाटील यांनी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.